महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला. अकोल्यात भागतवाडीतील पाणी संकटावर आमदार साजिद खान आक्रमक. तात्काळ मार्ग काढीत पाण्याचा प्रश्न सोडविला, कायमस्वरूपी व्यवस्थापनाचे यंत्रणा दिले निर्देश. अकोला भागतवाडी परिसरातील गल्ल्या क्रमांक 9, 10, 11, 12 आणि 13 मध्ये मागील 22 दिवसापासून पाणीपुरवठा पूर्णपणे खंडित होता. त्यामुळे स्थानिक नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. ही गंभीर समस्या लक्षात घेत नागरिकांनी आमदार साजिद खान पठाण यांच्याशी संपर्क साधला. माहिती मिळताच 45 डिग्री तापमानात आमदार साजिद खान पठाण तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि पाणीपुरवठ्याशी संबंधित यंत्रणेची सखोल तपासणी केली. त्यांनी यंत्रणा हलवत व दुरुस्त करून नागरिकांना तात्पुरत्या स्वरूपात पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध करून दिली. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला. यानंतर साजिद खान पठाण यांनी एक बैठक घेतली, ज्यामध्ये गल्ली क्रमांक 9 ते 13 पर्यंतच्या पाणी व्यवस्थापनासह वाल बसवण्याच्या नियोजनावर सविस्तर चर्चा करण्यात आली. नियोजनानुसार लवकरच काम सुरू करण्यात येईल आणि या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघेल, असे त्यांनी आश्वासन दिले. यावेळी माजी नगरसेवक अफसर कुरेशी, सामाजिक कार्यकर्ते अंकुश तायडे आणि समाजसेवक जावेद जकारिया उपस्थित होते. या सर्वांनी एकत्र येऊन नागरिकांना दिलासा दिला की पाणी समस्येवर प्राधान्याने कारवाई होईल. स्थानिक नागरिकांनी तात्काळ केलेल्या हस्तक्षेपासाठी आमदार साजिद खान पठाण यांचे आभार मानले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, समीर खान, अकोला.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.